जनतेतून मला वाढत्या प्रतिसादामुळे विरोधकांची दमछाक झाली आहे, म्हणून आता त्यांना कुकरचे चटके बसायला सुरुवात झाली आहे. 15 वर्षामध्ये आजी माजी खासदारांनी मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारची ठोस असे कामे केली नाहीत. जनसामान्यांच्या संपर्कात नसल्यामुळे जनता जनार्दनांमध्ये मोठ्या प्रमाणात या आजी माजी खासदार विरोधात असंतोषाची लाट आहे. या उलट वाड्यावर व शिर्डी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये मला जनतेतून वाढलेला प्रतिसाद मोठ्या प्रमाणात असल्यामुळे विरोधकांची मोठ्या प्रमाणात दमछाक झाली आहे. आता खऱ्या अर्थाने त्यांना चटके लागल्याची जोरदार टीका वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी कोपरगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. तसेच नुकताच त्यांच्यावर अकोले येथे झालेल्या जीवघेणा हल्ल्याबाबत बोलताना त्या म्हणाल्या की एका महिलेवर एवढ्या मोठ्या प्रमाणात जीवघेणा हल्ला होत असताना राज्याचे गृहमंत्री तसेच जिल्ह्यातील मंत्री यांनी साधी विचारपूस देखील केली नाही की निषेध व्यक्त केला नाही. त्यांना महिलांबद्दल किती कळवळ आहे हे यातून दिसून येते. परंतु मी अशा हल्ल्यांना भीक घालत नाही. उलट या हल्ल्यांमुळे मला अजून जोमाने लढण्याची ताकद मिळाल्याचे त्या शेवटी म्हणाल्या. यावेळी त्यांच्या समवेत जिल्हा अध्यक्ष किशोर कोळगे व वंचित बहुजन आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उत्कर्ष पत्र आम्ही नाव दिले. उत्कर्ष म्हणजे माझा उत्कर्ष नाही, आपल्या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाचा उत्कर्ष. कारण हसले हे पत्रकार साहेब, सहसा असंच असतं की आपला उत्कर्ष कसा होईल, पण तो आमचा मोटिव्ह नाहीये. लोकांसाठी आम्ही काय करू शकतो, त्याच्यामध्ये जे आम्ही वेगवेगळे मुद्दे घेतलेले आहेत, तर सर्वप्रथम शेती घेतलेला आहे. आपल्याकडे धरणाच्या पाण्याचा खूप प्रश्न आहे. पाणी खरं तर आपल्याला दाहक नाही असतं, पण आपल्याकडे जिल्ह्यामध्ये राजकारण हे पाण्याने पेटतं असं आम्ही बघितलंय बऱ्याच वर्षांपासून. त्यामुळे 11 TMC पाण्याचा जो प्रश्न आहे घाटमाथ्यावरचा, कोकणकडे जो जातो, तो आपण कसा वळू शकतो. आता ही फार पुराणी डिमांड आहे, पण त्याच्यावरती अजूनही काय झालेलं नाही. मी असं बिलकुल क्लेम करणार नाही की 5 वर्षात मी ते वळवीन, पण किमान ती प्रोसेस सुरू करणं हे गरजेचं आहे. दर इलेक्शनला फक्त ते बोलून सोडून देतो आणि ते जर पाणी खर्च आपल्याकडे आलं तर बऱ्यापैकी आपल्या जिल्ह्यातले जे सगळे प्रश्न आहेत पाण्याशी निगडीत ते सुटू शकतात. शेतीविषयक ते होतं. एक प्रतिनिधी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आपण पार्लमेंटमध्ये पॉलिसी लेवल डिसिजनवरती काही बोलणं अपेक्षित असतं, पण ह्या दोघांपैकी मला कोणी ते बोलताना दिसत नाही. हमी भावाबद्दलचा जो प्रश्न आहे, दुधाला हमी भाव आणि शेतमालाला हमी भाव, याच्याबद्दलची भूमिका ही पार्लमेंटमध्ये उचलणं, त्याच्याबद्दल भांडणं, हे भांडावंच लागणार आहे. कारण शेवटी ते सत्तेवर बसलेल्या लोकांना शेतकऱ्यांची काही घेणं देणं नाहीये. हे भांडण जे आहे आम्हाला करावं लागणार आहे. असे काही मुद्दे शेतीशी निगडीत आहे. कोल्ड चेन स्टोरेजचा विषय मी त्याच्यात घेतलेला आहे. असे काही शेतीला जोडधंदे काय होऊ शकतात. आता कुक्कुटपालन आणि हे फार जुन्या गोष्टी झाल्या, काही गोष्टी आपण नवीन पण अंगीकारल्या पाहिजेत. तर ह्या दृष्टिकोनातून आहे.
महिलांसाठीचं माझं एक थोडंसं वेगळं विजन आहे. बचत गटांचं जाळं चांगलं आहे, त्यांना उपलब्ध कसं करून देता येईल नोकरी धंदे किंवा एखादा बिझनेस, हा आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो. पण फक्त पैसा कमवणं किंवा त्यांना आर्थिक सबलीकरण देणं, त्याच्यापेक्षा त्यांना मानसिक सबलीकरण देणं पण गरजेचं आहे. त्याच्यामधला एक मोठा भाग मी महिला आयोगाची सदस्य असताना बघितला की जेव्हा एखादी महिला अत्याचार पीडित असते किंवा तिला मारहाण होते किंवा तिला रात्रीतून नवरा म्हणतो माझं घर आहे तू बाहेर निघ, तिला जाण्यासाठी जागा नसते. नेहमीच काही माहेरची मंडळी जवळपास असतात. सखी वन स्टॉप सेंटर नावाची एक कल्पना सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, माझा असा मानस आहे की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किमान एक 10 बाय 10ची खोली, एवढी खोली का असो ना, त्या महिलांसाठी हवी की ज्यांना रात्रीतून घराबाहेर काढलं जाते किंवा त्यांना आसराच उरलेला नाहीये. किमान एक 5 दिवस तिथे राहू शकतील आणि त्यांना आम्ही संरक्षण देऊ शकू. आणि ही अगदी करण्यासारखी गोष्ट आहे, ही काही रॉकेट सायन्स नाहीये, फक्त त्याला प्रयत्न लागतील. एक युवकांसाठीचा एक प्रयत्न मी विचार करते. त्याच्यामध्ये आता मी ज्या ज्या गावांमध्ये गेले, युवक स्वतः येऊन सांगते की ताई आम्हाला लायब्ररी हवी, वाचनालय हवं, UPSC MPSC आम्ही तयारी करतो, आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. तर या बेसिक गोष्टी आहेत की ज्या तिथे आपण युवकांसाठी अवेलेबल करून देऊ शकतो. तर माझं जे हे उत्कर्ष पत्र आहे मी आपल्याला देणार आहे, आपण जरूर त्याच्यात वाचा आणि तुम्ही पण मला सजेस्ट करा की जर खरंच संधी मिळाली तर ह्या पलीकडे आपण काय करू शकतो आणि ह्याच अजेंडाने आम्ही पुढे जातो. तेच करतात आणि खरंच जाहीरनाम्यावरती काम जर झालं असतं तर त्यांनी, मी नेहमी म्हणते की माझा 1 वर्षाचं 7 वर्षाचं बाळ आहे, पहिलीच जातो, मला दर 3 महिन्यांत त्याचा रिपोर्ट कार्ड मिळतं की कुठल्या ह्याच्यात सुधारला, कुठल्या ह्याच्यात सुधारायला हवा and what is good at. Okay, आता हे 15 वर्षामध्ये 5 वर्ष आणि 10 वर्ष ज्यांनी कामं केली त्यांनी रिपोर्ट कार्ड का नाही सादर करावा की आम्ही काय काम केलं आणि इथे इथे आम्ही फेल झालो. हे जर आलं असतं तर मग त्यांचं हमीपत्र पुढे बदललं असतं ना, पण तेच करू शकत नाही. त्यामुळे ते रटाळ पुन्हा पुन्हा गोष्टी टाकणं हे भाग आहे. त्याच्यातलं किती करतात हे त्यांनी खरं तर उत्तर द्यायला पाहिजे. मेकर बनण्यात घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे. पण ऑफकोर्स ते वेगळ्या राजकीय पक्षात आहेत आणि त्यांची भूमिका आहे, त्यामुळे बहीण म्हणून मी मागितलं, आता बघूया भाऊबीज मिळते की नाही. मला असं वाटतं की मी पहिल्या दिवसापासून हे सांगते की वंचित बहुजन आघाडीची उमेदवार म्हणून मी निश्चित आहे, पण जनतेची उमेदवार म्हणून आम्ही या ह्याच्यात उतरलेलो आहे आणि त्याच्यामुळे यंत्रणा वगैरे या गोष्टी थोड्या वेगळ्या ठेवल्या तर एकदा पब्लिकनी डिसाईड केलं, जनतेने डिसाईड केलं तर हे सगळ्या गोष्टी मागे पडतात. ते नसतानाही आम्ही जी पुढाकार किंवा आमचं एक जे एक स्टेप पुढे आम्ही जाऊन प्रचार करतोय, आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. म्हणजे मला बऱ्याच लोकांनी म्हटलं की अरे ताई तुम्ही खूप उशीर केला, तुम्ही निर्णय चुकी म्हणजे लेट घेतला असं. पण मी आता ज्या ज्या गावांमध्ये गेले तिथे सगळे लोक मला म्हणतात की तुम्ही पहिला उमेदवार आहे जो आमच्यापर्यंत पोहोचतोय. म्हणजे आम्ही प्लॅनिंगनी किंवा आम्हाला जर वेळ जास्त मिळाला असता तर निश्चित याच्यापेक्षा जास्त काम करू शकलो असतो. पण यंत्रणा वगैरे काही अपुरी असं मला वाटत नाही. हे कार्यकर्ते, हे एक कार्यकर्ता 10-10चं बळ ठेवतो. तुम्ही जर यांचं काम बघितलं फील्डमध्ये तर तुम्ही खरंच म्हणाल की हिरे आहेत वंचितमध्ये आणि त्यांचं काम ऑर्गनाईज कसं करता येईल तो प्रयत्न आम्ही करतोय. त्यामुळे त्या बाबतीत आम्ही कुठेही कमी पडणार नाही. हो नक्कीच दोघाही यांना घाम फुटला. आता मला निशाणी पण कुकर मिळाली तर चटके लागायला लागलेत त्यांना आणि त्या चटके लागण्यामुळेच मग पोस्टर फाडणं आणि दगड फेकणं हे असं होत आहे. पण आम्ही काय त्याला घाबरणारे लोक नाही. आम्ही स्ट्रॉंगली आमच्या